श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महादेवांची आज पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. मग आपल्या घरामध्ये तुम्हाला जमलंच तर रुद्राभिषेक हा आवर्जून करायचा आहे. नाही रुद्राभिषेक करणं शक्य तर फक्त 108 वेळेस नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्यावरती पाणी अर्पण करायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला घरातील सर्वांना पिण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर जो अमृत संजीवनी मंत्र आहे आणि त्याचबरोबर जो महामृत्युंजय मंत्र आहे तर त्याने सुद्धा तुम्ही 108 108 वेळेस अभिषेक करू शकता. याने आपल्या घरातील सर्व जे काही आजारपण आहे, जे काही संकट आपल्या घरावरती येत असतात, सतत घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडत असतं तर ते आजारपणसुद्धा कमी होत असतं. इतकी ताकद या मंत्रांमध्ये आहे. आता त्यानंतर आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये आज घरामध्ये तुम्हाला दारिद्र्य दहन स्तोत्र म्हणायचं आहे. शिवदारिद्र्य दहन स्तोत्र हे आवर्जून म्हणायचं. त्याच्यानंतर शिवचालिसाचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर जर शक्य झालं तर 11वा जो अध्याय आहे शिवलीला अमृतमधील तर त्याचंसुद्धा तुम्ही शक्यतो करून आज पठण करण्याचा प्रयत्न करा. ह्या सर्व सेवा तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा, म्हणजे काम करता करता दिवसभरामध्ये तुम्ही ऐकल्या तरीही त्याचं पुण्य हे अनेक पटीने आपल्याला मिळतं, हे लक्षात ठेवा. पण ज्यावेळेस आपल्या तोंडातून हे शब्द उच्चारले जातात आणि आपल्या वास्तूमध्ये ते घुमतात तर त्यावेळेस वास्तूमध्ये जे काही दोष, नकारात्मकता दडलेली असते तर ती सर्व दूर होण्यासाठी मदत असते. त्याचबरोबर आजची जी शिवामूठ आहे तर ती तांदूळ आहे, त्यामुळे दिवसभरात संध्याकाळी रात्री जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला आज 12 वाजेपर्यंत शिवामुठी अर्पण करायचीच आहे. शिवामूठ कशी अर्पण करायची हेही बऱ्याचशा व्हिडिओत सांगितलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात, घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, घरामध्ये असणाऱ्या ज्या काही भांडणं आहे आणि घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. तर ही मोठ्या प्रमाणामध्ये आपली प्रगती व्हावी आणि आपल्या घराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास व्हावा यासाठी आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि ह्या कापूरसोबत आपल्याला घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत. त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला फक्त 2 वस्तू लागणार आहे.
तर कोणत्या वस्तू आहेत त्या आणि हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा संपूर्ण माहिती घेऊया. हा उपाय तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. आता कोणत्या वस्तू लागणार आहेत तर बघा, 2 लवंग आणि 11 तांदूळ घ्यायचे आहेत. 11 तांदूळ हे तुटलेले, फुटलेले, किडलेले असे अजिबात नको. 2 लवंग आणि 11 तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हे तांदूळ आणि लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या हातामध्ये ठेवायच्या. उजव्या हातामध्ये देवघरामध्ये एक छान दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक छान तुपाचा दिवा लावू शकता. त्याच्यानंतर ह्या जे तांदूळ आणि आपण जे लवंगा घेतलेले आहेत तर त्याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. आता अभिमंत्रित कशा पद्धतीने करायचं तर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. किती वेळेस तर 108 वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. आणि त्याच्यानंतर हे जे तांदूळ आणि लवंग आहे तर त्या आपल्या घरामध्ये जी शिवलिंग असते, पिंड असते, तर तिथे तुम्हाला हे अर्पण करायचे आहेत. एक 5 मिनटं तुम्ही तिथे अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला तिथून त्या काढून घ्यायच्या आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि उंबरठ्यावरती जायचं. उंबरठ्यावरती गेल्यानंतर ह्या जे सर्व साहित्य आहे तर त्या आपल्याला त्या कापूरमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या कापूरने आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला ओवाळायचं आहे. 7 वेळेस ओवाळायचं आणि मनामध्ये एक भाव ठेवायचा की माझ्या घराची जी काही नजर आहे, माझ्या घराला ज्या काही कोणाच्या वाईट बाधा किंवा शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते सर्व संपलेले आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि हा कापूर आपल्याला आज संध्याकाळी जाळायचा आहे. आणि त्यानंतर हे साहित्य जळालं की त्यातलं जे काही उरलेलं साहित्य असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, अगदी साधा आणि सोपा उपाय आहे आणि घरामध्ये हे साहित्य असतंच आपलं. आणि हा उपाय तुम्ही रोजसुद्धा करू शकता. पूर्ण श्रावण महिना केला तर त्याचे अनेक पटीने चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. आणि नाही शक्य तर प्रत्येक सोमवारी करा. रोज करणं शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी सुद्धा तुम्ही करू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की जर रोज तुम्ही हा उपाय केला ना तर त्याने तुम्हाला खूप चांगले फायदे हे बघायला मिळतील. तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.